तर आज होतं चारकोपच्या राजाचं अपूर्ण विसर्जन सोहळा. तर मी आलो आहे चारकोपला. चारकोपला आलो, आपल्या स्वामींचं दर्शन घेतलं आणि निघालो चारकोप सेक्टर दोनच्या दिशेने. आलो आपण चारकोपच्या राजाकडे. विसर्जनाला सुरुवातच होणार होती. चारकोप गावातील महिलांनी राजाला पहिला मान देऊन विसर्जनाला सुरुवात केली आणि मग राजाला बाहेर काढण्याची भव्य सोहळा सुरू झाला. आणि मी तुमच्यासाठी हा ग्रँड मोमेंट शूट करतोय. श्रीराम बँडनी पहिली मानवंदना दिली. गुलाल उडू लागला आणि चारकोपचा माहोल अजून रंगला. संध्याकाळी सहा वाजता राजा पोचला चारकोप मार्केटला. तिकडे त्याची भेट काटो रोडच्या राजासोबत झाली. रात्री साडेदहा वाजता राजा येऊन पोचला चारकोप सेक्टर तीनला. तिकडे त्याचं भव्य स्वागत केलं. लालबागचा लाडका मिलिंदची कच्ची ऐकताच पोरं थरावर चढायला सुरुवात झाली. तर असा झाला आपल्या चारकोपच्या राजाचा भव्य विसर्जन सोहळा.